उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निधनानंतर बारामतीमध्ये त्यांची जागा कोण घेणार याबद्दलची चर्चा आता सुरू झाली आहे. कारण राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार, मंत्री, नेते, पदाधिकारी यांनी आता सुनेत्रा पवार यांच्या नावाचा आग्रह धरलाय. अजित पवार यांच्याकडे असलेली सगळी खाती, त्यांचं उपमुख्यमंत्रीपद, पक्षातलं स्थान, विधिमंडळातलं नेतेपद हे सगळं अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांना देण्यात यावं अशी मागणी राष्ट्रवादी राष्ट्रवादीमध्ये जोर धरू लागली आहे. आणि यासाठीच आता राष्ट्रवादीचे नेते प्रफुल्ल पटेल आणि त्यांच्यासोबतच भुजबळ, तटकरे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची वर्षा बंगल्यावरती एक बैठक घेतली किंवा त्यांच्यासोबत चर्चा केली. त्यामुळेच प्रश्न निर्माण होतोय की बारामतीमध्ये, पुणे जिल्ह्यामध्ये अजित पवारांची जागा कुणाकडे जाणार, कुणाकुणाची नावं यामध्ये चर्चेत येत आहेत. साधारण राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते जरी मागणी सुनेत्रा पवार यांची करत असले तरी सुद्धा शरद पवारांच्या मनामध्ये नेमकं काय सुरू आहे? राष्ट्रवादीचे दोन्ही गट एकत्र आले तर त्याचा काही फरक बारामतीच्या राजकारणावरती किंवा अजितदादांच्या पश्चात त्यांची जागा कुणाकडे जाईल याबद्दल होणार का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगणार आहे. नमस्कार, मी आतिक आणि Mumbai तकमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर सगळ्यात पहिला मुद्दा याच्यामध्ये बारामतीची जागा अजित पवारांच्या नंतर कुणाकडे जाणार? कारण आता अजितदादांचे निधन झाल्यानंतर पुढच्या काही काळामध्ये बारामती विधानसभा मतदारसंघामध्ये पोटनिवडणूक होण्याची शक्यता आहे. परंतु त्यापूर्वी अजितदादांची जागा ह्या त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांनी घ्यावी अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते करतायत. त्यामध्ये अजितदादांकडे असलेले उपमुख्यमंत्रीपद असेल, विधिमंडळ नेतेपद असेल किंवा बारामतीची आमदारकी असेल, या सगळ्या गोष्टी सुनेत्रा पवार यांच्याकडे जाव्यात असा आग्रह अजित राष्ट्रवादीच्या काँग्रेसच्या नेत्यांचा आहे. त्याचबरोबर अजितदादांकडे जी खाती होती ती खाती राष्ट्रवादीकडेच ठेवावी अशी सुद्धा मागणी राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांची आहे आणि त्यासाठी ते मुख्यमंत्री फडणवीसांना सुद्धा भेटल्याचं मी तुम्हाला सांगितलं. पण साधारण आपण जर चित्र बघितलं, जशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते, आमदार, मंत्री, पदाधिकारी, नेते करतायत त्यानुसार जर सुनेत्रा पवारांनी त्यांच्या मागणीला होकार दिला आणि साधारण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुनेत्रा पवारांना जर मंत्रिमंडळामध्ये घेतलं, जर सुनेत्रा पवार या उपमुख्यमंत्री झाल्या, अजितदादांकडे असलेली खाती त्यांच्याकडे गेली तर त्यांना आमदार व्हावं लागेल. मग जर साधारण कुठलाही व्यक्ती मंत्री झाला तर पुढच्या सहा महिन्यांच्या कार्यकाळामध्ये त्याला विधान परिषद किंवा विधानसभेमध्ये सदस्य म्हणून निवडून यावं लागतं. आणि साधारण अजित पवार यांचं निधन झाल्यानंतर आता बारामती विधानसभा मतदारसंघामध्ये पोटनिवडणूक होणार आहे. मग अशा वेळेला राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार म्हणून सुनेत्रा पवार यापुढे येऊ शकतात आणि त्या निवडणूक सुद्धा लढवू शकतात. त्याचबरोबर जर बारामतीच्या आमदारपदाची किंवा विधानसभेची उमेदवारी राष्ट्रवादी काँग्रेसकडून सुनेत्रा पवार यांना मिळाली, जसं राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते मागणी करतायत, जशा अपडेट्स घडामोडी पुढे जात आहेत, तर मग अजितदादांच्या नंतर त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार याच बारामतीचा गाडा हकलताना आपल्याला पाहायला मिळू शकतात. पण यामध्ये दुसरा प्रश्न निर्माण होतो की मग जर अजितदादांच्या पत्नीसाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आग्रही असतील तर मग अजितदादांचे पुत्र पार्थ आणि जय पवार यांचं काय होणार? तर साहजिकच पार्थ पवार यांनी यापूर्वी लोकसभा निवडणूक लढवलेली आहे, ते पराभूत झालेले होते. तर मग सुनेत्रा पवार यांना उपमुख्यमंत्रीपदी जर राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांनी बसवलं तर त्यांच्या जागी त्यांची जी राज्यसभेची टर्म खाली होईल किंवा राज्यसभेची त्यांची जागा खाली होईल तिथे पार्थ पवार यांना संधी मिळू शकते, अशा चर्चा सुद्धा आता माध्यमांमध्ये रंगलेल्या आहे. उरलेली जी टर्म आहे सुनेत्रा पवार यांची ती पार्थ पवार यांच्या वाट्याला जाऊ शकते आणि साहजिकच पार्थ पवार हे देशाच्या संसदीय राजकारणामध्ये सुद्धा प्रवेश करू शकतात, ज्या माध्यमांमध्ये आलेल्या बातम्या आहेत त्यानुसार. पण या निमित्ताने खरा प्रश्न उरतो की अजितदादा गेल्यानंतर त्यांच्या पश्चात बारामतीमध्ये कोण लढणार किंवा अजितदादांचा उत्तराधिकारी कोण असणार, ज्याबद्दलची चर्चा सुरू आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते प्रयत्न करतायत, पण या बा याबद्दलच्या सुद्धा काही अपडेट समोर आले. त्यामध्ये दो येत्या दोन ते तीन दिवसांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांची एक बैठक होणार आहे आणि त्या बैठकीला राष्ट्रवादी काँग्रेसचे सगळे आमदार, मंत्री, खासदार, पदाधिकारी, नेते, पक्षातले संघटनेतले महत्त्वाचे नेते हे सगळे उपस्थित असणार आहेत. आणि या बैठकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचा विधिमंडळ पक्षाचा नेता ठरवला जाणार आहे. जे पूर्वी अजित पवार हे राष्ट्रवादीचे विधिमंडळ पक्षाचे नेते होते, त्याचबरोबर अजितदादा यांच्यानंतर आता राज्याचा उपमुख्यमंत्री कोण होणार ह्याबद्दलचा सुद्धा निर्णय घेतला जाऊ शकतो. त्याचबरोबर अजितदादांकडे जी तीन खाती होती, अर्थ, नियोजन आणि एक्साईज म्हणजे उत्पादन शुल्क, या तीन खाती कुणाकडे द्यायची? अर्थातच अजितदादांकडे जी पदं होती, ज्या व्यक्तीचं नाव समोर येईल त्याकडे सगळं जाणार का, त्याकडे सगळ्या जबाबदाऱ्या सोपवल्या जातील का, हे सुद्धा पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. पण या सगळ्या चर्चेतून एक प्रश्न उपस्थित होतो की सुनेत्रा पवार या सगळ्या नेत्यांचा आग्रह मान्य करणार का? कारण आज सकाळी प्रफुल्ल पटेल हे मुख्यमंत्र्यांना भेटून आल्यानंतर माध्यमांशी बोलताना म्हणाले की आम्हाला या सगळ्या प्रकरणाबद्दल ती प्रकरणाबद्दल पार्थ पवार आणि जय पवार यांच्याशी सुद्धा बोलावं लागणार आहे, सुनेत्रा पवार यांच्याशी सुद्धा आम्हाला बोलावं लागणार आहे. त्यामुळं नेत्यांचा जरी आग्रह असला तर सुनेत्रा पवार यांनी तो आग्रह मान्य केला आणि जर त्यांनी होकार दिला आणि त्याला मुख्यमंत्र्यांनी संमती दिली, अर्थात शरद पवार यांचा सुद्धा से याच्यामध्ये महत्त्वाचा ठरणार आहे. त्यामुळं सुनेत्रा पवार यांना पुढे केलं जाणार का, पार्थ पवार यांना खरंच त्यांच्या जागी पाठवलं जाईल का, या सगळ्या चर्चा आता सुरू झालेल्या आहेत. तुम्हाला सगळ्या प्रकरणाबद्दल काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की सांगा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी मुंबई तकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.